एलकोट एलकोट एलकोट, जय मल्हार. संविधानात संविधान पारित होऊन एकोणीसशे पन्नासला संविधान पारित झाला. त्या पारित संविधानात सगळ्या काही संविधानाच्या माध्यमातून कायद्यातून सगळ्या गोष्टी असताना कोळ्यांना त्या संविधानाचे कायदे पारित होत नाही. त्याला कारण आहे संविधानात असलेले आरक्षण ते ते पहिलं मिळाले नाही. संविधानात आलेले शेती आणि मासेमारी हा कायदा असताना तो संविधानातून मिळत नाही. हा एक आमच्यावरती अन्याय आहे. त्याच्यानंतर संविधानाच्या माध्यमातून माध्यमातून ज्या काही विकासाच्या गोष्टी होत्या, जर कोस्टल रोड आणि बाकीचे रोड आहेत त्या रोडला तुम्ही विकास करताय, मग स्थानिक लोक जिथे आहेत ना मुंबईची, ही मुंबईची निस्ती लोक नाही, मुंबईच्या सात बेटं होतं तेव्हाची लोक आम्ही आणि स्थानिक आहोत. या सात बेटावरच्या सगळ्या लोकांना जर अंदमान निकोबारला जर माझाच पूर्वज अंदमान निकोबारला जर माझा पूर्वज जर कान्होजी आंग्रे जाऊन तिकडे स्थायिक होऊन जर त्याला सरकार सर्व सुविधा आदिवासींच्या देऊन जर त्याला आदिवासीमधून संबोधतो, तर या सात बेटावरचा मी एक आदिवासी आहे, माझ्याबरोबर माझे सगळे आदिवासी आहेत, मग तिथे आदिवासी दिसत नाही का? आदिवासी कायदा जगभरात चालतो. आदिवासी कायद्याचे केनियापासून तर सिंगापूरपासून सगळ्या इथे परिषदे होतात, मग त्या परिषदेत आमच्या आदिवासींना आसरा का नाही? हा एक मोठा प्रश्न आहे आणि हा अभिज्ञ ठेवलेला प्रश्न आहे आणि आजपर्यंत आम्हाला कोणीच या प्रश्नाचा उद्गार केलेला नाही. आदिवासींच्या सगळी बोंबा करतात. आदिवासींच्यासाठी आमच्या मतावरती सोळा सोळा आमदार दिलेत आणि त्यांनी आमचे फंड खालेत, आमच्या सगळ्या संस्कृती जप्त केल्यात, त्याच्यावरती कोणी काय बोललेलं नाही आजपर्यंत. ही एक खूप मला याची दुर्भाग्याची गोष्ट आहे. हा तो दुर्भाग्य. आज किती समुद्रात दुष्काळ आहे. हा दुष्काळ प्रदूषणाने होत असतो, खाडीत येऊन मर्द्यातून होत असताना प्रदूषणातून, पण त्या समुद्राचा दुष्काळ दिसत नाही, पण त्याच्यात फक्त मच्छीमारांच्यावर संघर्ष, मच्छीमारांच्यावर संघर्ष. अरे आज त्या समुद्रात जर समुद्र स्वच्छ झाला तर मच्छीमार समृद्ध होईल, देश समृद्ध होईल आणि देश आज मग त्या ह्याच्यात आज ती पाच टक्क्यावरती येतं, दोन टक्क्यावर त्याचं हे होऊ शकतं. एवढं सामर्थ्य आमच्या देशात आहे, आमच्यात आहे. हे करण्यासाठी ज्या कायद्याच्या तुम्ही कसा कायद्याचे नियम काढता, हे करता, त्याची अंमलबजावणी होत नाही, म्हणून हा आदिवासी बेवास्थ झालेला आहे. तर त्या आदिवाशाला जर त्या पद्धतीने न दिल्यामुळं आज आम्ही ह्या पथावरती आलोय आणि हा आज लोक लोक लोकराज्य पक्ष काढून आम्ही आज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.